आषाढी एकादशी सणाच्या काळात दूरदर्शनवर पंढरीची वारी चित्रपट पाहणं म्हणजे दुग्ध शर्करा योग असायचा. वारीचा भक्तिमय प्रवास आणि त्याबरोबर वाहणारी मजेदार कथा, साथीला धरीला पंढरीचा चोर हे गाणं, हे सर्व पाहून आपल्याला स्वतःला वारीत असल्याचा भास व्हायचा. एकादशीला लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेनं पायी चालत निघतात ते विठ्ठलाच्या दर्शनासाठी. हीच भावना आणि हा उत्साह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या पंढरीची वारी या मराठी चित्रपटानं पडद्यावर आणला. दिग्दर्शक रामकांत कवठेकर यांनी या चित्रपटातून वारकऱ्यांचा भक्तिमय प्रवास, त्यांचं सुखदुःख आणि विठ्ठलाप्रती असलेली अटल श्रद्धा याचं सुंदर चित्रण केलं. पंढरीची वारी चित्रपटाची निर्मिती ही एक साधी गोष्ट नव्हती. या चित्रपटाला पूर्ण होण्यासाठी तब्बल सात वर्षांचा कालावधी लागला आणि या काळात निर्मात्यांना अनेक आर्थिक आणि भावनिक संकटांचा सामना करावा लागला. चित्रपटाच्या निर्मितीला सुरुवात झाली तेव्हा सगळ्यांनाच वाटलं की हा चित्रपट लवकरच पूर्ण होईल आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान अनेक अडचणी आल्या. निधीची कमतरता, तांत्रिक अडथळे आणि अपघात यांनी या चित्रपटाच्या निर्मितीला खीळ घातली. पण सर्वात मोठा धक्का होता तो काही कलाकारांच्या अकाली मृत्यूमुळे. या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान झालेल्या अपघातांनी मराठी चित्रपटसृष्टीला कधीही न भरून येणारी हानी पोहोचली. पंढरीची वारी या चित्रीकरणादरम्यान सर्वात पहिला आणि सर्वात धक्कादायक अपघात होता तो अभिनेता arun sarnaik यांचा. arun sarnaik हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय नायक होते. त्यांचं आकर्षक व्यक्तिमत्व, दमदार आवाज आणि सहज अभिनय यामुळे ते प्रेक्षकांचे लाडके होते. पंढरीची वारीमध्ये त्यांनी एक महत्त्वाची भूमिका स्वीकारली होती आणि त्यांचा सहभाग या चित्रपटाला आणखी उंचीवर नेणारा होता. एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पंढरीची वारी या चित्रपटाचं शूट संपवून ते एका दैनिकाच्या टॅक्सीतून पुण्याहून कोल्हापूरला जात होते. त्या टॅक्सीला कोल्हापूरजवळ अपघात होऊन arun sarnaik नावाचा रसिकप्रिय अभिनेता काळानं हिरावून नेला. या अपघातात त्यांची पत्नी आणि मुलाचा देखील मृत्यू झाला. एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्यांच्या निधनाची ही बातमी ऐकून संपूर्ण चित्रपट युनिट स्तब्ध झालं. दिग्दर्शक, निर्माते आणि सहकलाकारांना या धक्क्यातून सावरण्यासाठी खूप वेळ लागला. अरुण यांच्या अकस्मात निधनामुळे चित्रपटाचं चित्रीकरण काही काळासाठी थांबवण्यात आलं. त्यांच्या भूमिकेसाठी दुसऱ्या कलाकाराची निवड करणंही निर्मात्यांना जड गेलं, कारण अरुण यांच्यासारखा प्रभाव पडद्यावर आणणं सोपं नव्हतं. पुढे arun sarnaik यांच्या जागी बाळ धुरी यांना घेऊन चित्रपट पूर्ण केला गेला.
या सिनेमातील अजून एक कलाकाराच्या अपघातानं मराठी चित्रपटसृष्टीला धक्का बसला. अभिनेत्री रंजना देशमुख यांचाही या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान अपघात झाला. चित्रीकरणाच्या एका प्रसंगासाठी रंजना या चित्रीकरणाच्या ठिकाणी जात होत्या, तेव्हा त्यांच्या वाहनाला अपघात झाला. हा अपघातही तितकाच गंभीर होता. या अपघातात रंजना वाचल्या, मात्र त्यांचे दोन्ही पाय त्यांना गमवावे लागले. रंजना या चित्रपटात arun sarnaik यांची मुलगी मुक्ता साकारणार होत्या. चित्रीकरणादरम्यान रंजना यांचं विठोबाला खांद्यावर घेतल्याचं पोस्टर देखील प्रदर्शित झालं होतं. मात्र अपंगत्व आल्यानं वयाच्या बत्तीसाव्या वर्षीच त्यांना चित्रपटसृष्टीला रामराम ठोकावा लागला. पुढे जाऊन रंजना यांचा रोल नवख्या अभिनेत्री नंदिनी जोग यांच्या वाट्याला आला आणि त्यांनी देखील ही भूमिका सुंदर निभावली. एकामागोमाग एक अपघातांची मालिका पाहून काहींनी तर हा चित्रपट अभिशापित असल्याच्या चर्चाही सुरू केल्या. या अपघातांमुळे चित्रपटाच्या निर्मात्यांना प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. सुमारे अठरा लाखांचे नुकसान झाले, जी त्या काळात मोठी रक्कम होती. पण पैशापेक्षा मोठं नुकसान होतं ते भावनिक. arun sarnaik आणि रंजना देशमुख यांच्यासारख्या कलाकारांना गमावणं ही चित्रपट युनिटसाठी मोठी हानी होती. तरीही निर्मात्यांनी हार न मानता चित्रपट पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. त्यांना वाटलं की या कलाकारांच्या स्मृतीला आदरांजली म्हणून हा चित्रपट आपण पूर्ण करायला हवा. चित्रीकरण पुन्हा सुरू झालं, पण युनिटमधील प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक भीती होती. प्रत्येक पाऊल जपून टाकलं जायचं. जयश्री गडकर, बाळ धुरी आणि इतर कलाकारांनी आपल्या अभिनयानं चित्रपटाला जीवनदान दिलं. दिग्दर्शक रामकांत कवठेकर यांनीही आपल्या दृष्टीनं चित्रपटाला योग्य दिशा दिली. अखेर सात वर्षांच्या अथक परिश्रमानंतर पंढरीची वारी हा चित्रपट पूर्ण झाला आणि अपघाताच्या चार वर्षांनंतर म्हणजेच डिसेंबर अठ्ठावीस एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित झाला आणि चित्रपट सुपरहिटही ठरला. मात्र चित्रपट पाहताना प्रेक्षकांना एक अनपेक्षित असा धक्का बसला, कारण चित्रपटाच्या एका सीनमध्ये प्रेक्षकांना चक्क arun sarnaik यांचं दर्शन घडलं. होय, चित्रपटाचे दिग्दर्शक रामकांत कवठेकर यांनी arun sarnaik यांच्या मृत्यूपश्चात त्यांना श्रद्धांजली देण्याचं ठरवलं होतं, म्हणून त्यांनी चित्रपटाच्या कथेत चक्क त्यांचा फोटो वापरला. arun sarnaik हे बाळ धुरी यांचे दिवंगत वडील म्हणून दाखवण्यात आले आहेत. वारीला निघताना त्यांची सून आणि नात arun sarnaik यांचे आशीर्वाद घेताना या चित्रपटात दाखवलं गेलं आहे. या दृश्याच्या माध्यमातून arun sarnaik यांना दिलेली ही अनोखी श्रद्धांजली प्रेक्षकांना प्रदर्शित झाला आणि प्रेक्षकांनी त्याला डोक्यावर घेतलं. चित्रपटातील भक्तिमय वातावरण, उत्कृष्ट अभिनय आणि सुंदर गाण्यांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं. विशेषतः धरीला पंढरीचा चोर हे गीत लोकप्रिय झालं. ते इतकं लोकप्रिय झालं की आजही आषाढी एकादशीला ते प्रत्येक वारकऱ्याच्या ओठी ऐकायला मिळतं. चित्रपटानं व्यावसायिक यश मिळवलं आणि मराठी चित्रपटसृष्टीत एक मैलाचा दगड ठरला.
पंढरीची वारी चित्रपटात विठोबाची भूमिका साकारणारा बालकलाकार बकुल कवठेकर याच्याबद्दलही एक विशेष उल्लेख करावा लागेल. बकुल यानं आपल्या निरागस अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांनी साकारलेली विठोबाची भूमिका इतकी प्रभावी होती की अनेकांना वाटलं की खरंच विठ्ठलच पडद्यावर अवतरला आहे. बकुळ या चित्रपटाचे दिग्दर्शक रामकांत कवठेकर यांचा मुलगा होता. पण दोन हजार दोन साली बकुळचं अकाली निधन झालं. आपलं शिक्षण पूर्ण करत असतानाच दोन हजार दोन साली बकुळचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं.
धरिला पंढरीचा चोर.